पुढील सूत्रसंचालन MM सरांनी करावे.
या ठिकाणी हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार सन्माननीय नागेश पाटील आष्टीकर साहेबांचं एक दोनच मिनिटात या ठिकाणी आगमन होणार आहे. तत्पूर्वी माझे मार्गदर्शक, माझे काका विजयकुमार पंडित यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी 2 मिनिटाचं आभार प्रदर्शन या ठिकाणी करायचं आहे. खासदार साहेबांचं या ठिकाणी आगमन 2च मिनिटात या ठिकाणी होणार आहे, त्यामुळे
दोन शब्द मांडा. प्रसिद्ध भारतीय राज्य पत्रकार महाराला मी प्रथम अभिवादन करतो. आज या ठिकाणी माझे बंधू बालकफीत उत्तम पंडित यांच्या द्वितीय स्मृती दिनानिमित्त आपण सर्वच जण या ठिकाणी आलात. आजच्या या पुरस्कार सोहळ्याचं कार्यक्रमाची सर्वांनी शोभा वाढवली. सर्वच मान्यवर आमचे चिरंजीव रमेश आणि रोहित या दोघांच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण या ठिकाणी आलात, तर कार्यक्रमाची शोभा वाढवली. बहुसंख्येने महिला वर्ग सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे. सर्वांचंच मी पंडित परिवाराच्या वतीने सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि पुढच्या कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात होईल. सन्माननीय आजचे चीफ गेस्ट आमदार साहेब पुढच्या काही क्षणातच या ठिकाणी उपस्थित राहतील. सर्वांनी खासदार साहेब या ठिकाणी त्यांचं आगमन होत आहे. सर्वांनी शांततेचं सहकार्य केलंय. पुढे अजून थोडा वेळ आपण सहकार्य करावं आणि पुन्हा एकदा सर्वांचेच मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय भीम.
उपस्थित सर्व बौद्धोपासकांना विनंती आहे की कोणीही भोजन केल्याशिवाय जाऊ नये. त्याचबरोबर
संपूर्ण महाराष्ट्रामधून दैनिक लोकशक्तीची सर्व टीम या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांना विनंती करतो, आपण कार्यालयाचा लोकार्पण सोहळ्यासाठी आपल्या कार्यालयाकडे जायचं आहे. संपादक साहेबांसोबत कार्यालयाच्या ओपनिंगसाठी सर्व प्रतिनिधींनी त्या ठिकाणी जावं. या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये SM musical Nanded यांचा सुद्धा सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील प्रसिद्ध गझलकार या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा गझलचा कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी आपल्याला ऐकायचा आहे. त्यामुळे सर्वांना विनंती करतो, आपण दोन्ही कार्यक्रमाचा या ठिकाणी लाभ घ्यायचा.
या ठिकाणी साहित्याची पर्वणी असलेले महाराष्ट्रातील ख्यातनाम गझलकार आपल्या हिमायतनगरीमध्ये उपस्थित झालेले आहेत. त्यांचा गझल मुशायरा लागली सुरुवात होत आहे. या ठिकाणी गझलकार, ज्येष्ठ गझलकार आदरणीय गंगा वाघमारे सर यांना विनंती करतो, त्यांनी स्टेजवर यावं.
आयुष्यमान नामदेव पंडित, बबन खंदारे तथा अशोक पंडित या विनंतीला मान देऊन सर्व उपस्थित झाले आमचे सर्व नातेवाईक, मित्रमंडळ, अत्यंत नातेवाईकांना विनंती करतो, आपण या ठिकाणी पुष्पपूजनासाठी यायचं आहे. गझल कार्यक्रम या ठिकाणी सुरू राहील.
गझल मुशायऱ्यातील निमंत्रित गझलकार यांना विनंती आहे, त्यांनी स्टेजवर येऊन बसायचं आहे. गझल मुशायऱ्याचे अध्यक्ष Waghmare sir, Vijay Dhobe sir, Deshmukh sir, Attam Ginde sir, Rohini Pande, Nisha Dange, Swati Bhadri madam यांना विनंती आहे की स्टेजवर यावं. महाराष्ट्रातील ख्यातनाम गझलकार वाघमारे सर, आत्तम गिंडे, चंद्रकांत या ठिकाणी कोण आले?
या गझल मुशायराच्या प्रसंगी उपस्थित सर्व सन्माननीय गझलकारांचं मनपूर्वक स्वागत करतो. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय गझलकार आहेत, महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यांतून ते आलेले आहेत. सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. मित्र हो, आमचे पत्रकार मित्र विजय वाठोरे तसेच रमेश पंडित यांनी या ठिकाणी आम्हाला आणि गझल हा प्रकार काय आहे ते सांगण्याचं आम्हाला.